नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येक घराघरात लागणारा विषय घेऊन आलो आहोत, गणपती बाप्पा. गणेश उत्सव म्हटलं की आनंद, उत्साह, भक्ती आणि प्रसन्नतेचा काळ. पण या आनंद सोहळ्यात एक गोष्ट आपण विसरतो, गणपतीची मूर्ती कशी असावी. कोणती मूर्ती घरी आणली तर सुख, समृद्ध, ज्ञान आणि मंगल कार्याची सुरुवात होते आणि कोणती मूर्ती चुकूनही घरात आणू नये, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण शास्त्रात सांगितलं आहे की देवाची मूर्ती योग्य प्रकारे निवडली तर आयुष्यात आनंद येतो. चुकीची मूर्ती आणली तर संकटेही येऊ शकतात. गणपती मूर्ती निवडताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. गणपतीचा सोंड कसा असावा? डावीकडे वळलेला सोंड ही मूर्ती घरासाठी अत्यंत शुभ मानली जाते. यात घरात शांती, समृद्धी आणि सौख्य टिकते. उजवीकडे वळलेला सोंड ही मूर्ती अत्यंत उग्र मानली जाते. अशा मूर्तीची पूजा अत्यंत नियमशीर शास्त्राप्रमाणे आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली केली पाहिजे. घरगुती पूजेसाठी योग्य नाही. सरळ सोंड ही मूर्ती अत्यंत पवित्र मानली जाते. यामुळे घरात आध्यात्मिक वातावरण आणि पवित्रता वाढते. त्यामुळे घरासाठी डावीकडे वळलेल्या सोंडेची मूर्ती अधिक शुभ मानली जाते. गणपतीचे आसन, बसण्याची पद्धत. कमलासनावर बसलेला गणपती घरासाठी सर्वोत्तम. यामुळे ज्ञान, भक्ती, शांती वाढते. सिंहासनावर बसलेला गणपती ऐश्वर्य, राजसत्ता, यश यासाठी शुभ. उभा गणपती ही मूर्ती दुकान, व्यवसाय, कार्यालय यासाठी शुभ मानली जाते, पण घरात नेहमी बसलेलीच मूर्तीच ठेवावी. गणपतीचा चेहरा आणि भाव. गणपती बाप्पाचा चेहरा नेहमी गंभीर, रागीट किंवा उग्र दिसणारा नसावा. तो नेहमी आनंदी, हसरा, करुणामय आणि प्रसन्न भाव असलेला असावा. कारण प्रसन्नतेतूनच सकारात्मक ऊर्जा घरात येते.
गणपतीचे हात व शस्त्रे. चार हात असलेला गणपती सर्वात शुभ मानला जातो. एका हातात मोदक, सुख आणि समाधान. एका हातात पाश, अडचणी दूर करणारा. एका हातात अंकुश, जीवनावर नियंत्रण ठेवणारा. एका हातात आशीर्वाद मुद्रा, भक्ताला कृपा देणारा. जर गणपतीच्या हातात नकोशा वस्तू, शस्त्र, भयभीत करणारी चिन्हे दिसत असतील तर अशी मूर्ती घरात ठेवू नये. गणपतीच्या डोळ्यांचा आकार. गणपतीचे डोळे मोठे, प्रसन्न, करुणामय आणि जिवंत वाटतील असे असले पाहिजेत. डोळे जसे तसं घरातील वातावरण ही श्रद्धा आहे. त्यामुळे नेहमीच हसरे आणि प्रसन्न डोळ्यांची मूर्ती घरात आणावी. गणपतीची रंग संगती. पांढरा गणपती शांती, सौख्य, आध्यात्मिकता. लाल गणपती ऐश्वर, यश आणि उत्साह. हिरवा गणपती प्रगती, आरोग्य, सुख, समृद्धी. काळा किंवा फार गडद रंगाचा गणपती घरात आणू नये. गणपतीच्या मागे असलेले उंदीर आणि मोदक. गणपतीसमोर नेहमी मोदक असलेला पाहिजे. उंदीर वाहन गणपतीच्या जवळ असणे शुभ मानले जाते. रागीट किंवा उग्र चेहऱ्याची मूर्ती यामुळे घरात वाद विवाद आणि तणाव वाढतो. उजव्या सोंडेची मूर्ती घरासाठी योग्य नाही. उभी मूर्ती घरगुती पूजेसाठी टाळावी. तुटलेली किंवा कडेने भग्न असलेली मूर्ती ही अत्यंत अशुभ मानली जाते. अत्यंत विचित्र शस्त्रे धारण केलेली मूर्ती, अशी मूर्ती घरी आणणे अयोग्य. गणेश मूर्ती घरी आणताना लक्षात ठेवाय ठेवावयाच्या गोष्टी. मूर्ती नेहमी दुकानातून उजव्या हाताने आणि कपड्याने झाकून आणावी. मूर्ती आणताना गणपती बाप्पा मोरया असे म्हणतच घरात प्रवेश करावा. मूर्ती आणताना पायात चप्पल, बूट घालून नेऊ नका. मूर्ती घरात आणल्यानंतर लगेच पाटावर किंवा स्वच्छ ठिकाणी बसवावी. मूर्ती नेहमी उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. वास्तुशास्त्रानुसार विशेष काही सूचना. गणपतीची मूर्ती कधीही भिंतीला चिटकवून ठेवू नये. मूर्तीच्या मागे एक स्वच्छ कापड किंवा मखर असावे. मूर्ती समोर आणि आजूबाजूला स्वच्छता आणि दिवांचा प्रकाश असावा. मूर्ती कधीही अशुद्ध, अंधारात किंवा अशांत जागी ठेवू नये. शेवटची शिकवण. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. तो घरात आला की संकट दूर होतात, सुख शांती वाढते. पण शास्त्र सांगते, भक्तीबरोबर विवेक हवा. म्हणून मूर्ती निवडताना आपण शास्त्र आणि वास्तू याचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. योग्य मूर्ती निवडली तर ती केवळ सजावट नसून ती आपल्या घरात शांती, समाधान, आरोग्य, संपत्ती आणि आध्यात्मिक शक्ती घेऊन येते. म्हणून मंडळी, यंदाच्या गणेश उत्सवात मूर्ती निवडताना ही माहिती नक्की लक्षात ठेवा. गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच प्रार्थना. धन्यवाद मंडळी. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.